शेतकरी मित्रांनो, प्लास्टिक मल्चिंग योजनेच्या अंतर्गत शेतासाठी मल्चिंग कशा पद्धतीने घ्यावी, सरकार या योजनेसाठी किती अनुदान देते, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने असते, कागदपत्रे कोणकोणती लागतात, अनुदान किती दिवसात मिळते, याविषयी सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी DIPAK MALODE आणि आज आपण पाहत आहोत प्लास्टिक मल्चिंग योजनेबद्दल माहिती. सर्वात प्रथम तुम्हाला फार्मर mahadbt पोर्टलवर त्या शेतकरी यांची नोंदणी करावी लागेल ज्याला प्लास्टिक मल्चिंगसाठी अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी आपल्याला mahadbt पोर्टलवरती यावे लागेल. या ठिकाणी तुम्ही पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशनचा हा पर्याय दिसतो. या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करत असताना तुम्हाला स्वतःचा युजरनेम आणि पासवर्ड तयार करावा लागतो. रजिस्ट्रेशन प्रक्रिया कशी आहे थोडक्यात पाहूया. मित्रांनो, रजिस्ट्रेशन प्रक्रिया करत असताना या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर जसं आपलं आधारवरती स्पेलिंग आहे त्याप्रमाणे तुमचं पहिलं नाव, वडिलाचं नाव व आडनाव या पद्धतीने तुमची इथं माहिती भरायची आहे. यानंतर तुम्ही थोडं खाली आलं की तुम्हाला इथं ईमेल ॲड्रेस विचारतो, परंतु ईमेल ॲड्रेस टाकणं गरजेचं नाही, त्यामुळे ईमेल ॲड्रेस आपण सोडून देऊ. यानंतर तुम्ही थोडं खाली आलं की मोबाईल नंबरचा ऑप्शन आहे. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाका, OTP घ्या आणि मोबाईलला व्हेरीफाय करा, OTP verify करा. OTP verify केल्यानंतर तुम्हाला युजर नेममध्ये आपण सुरुवातीला वरती तुमचा आधार नंबर टाकलेला आहे आणि पासवर्ड तयार करत असताना आपल्याला pass@123 या पद्धतीने करायचा, म्हणजे एक अक्षर आपल्याला कॅपिटल पाहिजे, एक अक्षर कॅपिटल, त्यानंतर स्पेशल कॅरेक्टर आणि नंतर या स्वरूपाचा तुम्ही हा पासवर्ड तयार करू शकता. आता आपला या ठिकाणी आधार नंबर हा आपला युजर नेम असणार आहे आणि जो आपण आता पासवर्ड तयार केला PASS, पहिला अक्षर मोठ्या अक्षरात आणि नंतर @123 याप्रमाणे तुम्ही देखील आपला पासवर्ड तयार करून घ्या. मित्रांनो, या ठिकाणी पासवर्ड तयार केल्यानंतर खाली तुम्हाला रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. हा युजर नेम आणि पासवर्ड आपल्याला कायमस्वरूपी लक्षात असायला पाहिजे, जो की तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्ही प्लास्टिक मल्चिंगसाठी अर्ज करत आहात, भविष्यामध्ये जर तुम्हाला अशाच दुसऱ्या योजनेसाठी कांदा चाळ असेल किंवा रोटावेटर असेल, ट्रॅक्टर असेल, या पद्धतीने जर कुठल्याही योजनेसाठी अर्ज करायचा तर तुम्हाला नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. हा युजरनेम आणि पासवर्ड तुम्हाला भविष्यामध्ये कामी येणार आहे, त्यामुळे याला जपून ठेवा. मित्रांनो, रजिस्ट्रेशन प्रक्रिया आपली पूर्ण झाली. यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. इथं आपला युजरनेम जो आपण आधार नंबर तयार केलेला आहे तो टाकायचा आहे, त्यानंतर जो पासवर्ड आपण तयार केला तो टाकायचा, यानंतर खाली कॅप्चा टाकायचा आणि रजिस्ट्रेशन प्रक्रिये खाली आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकून OTP घेऊन व्हेरीफाय करावा लागतो. त्यानंतर पुन्हा लॉग आउट व्हायचं आहे, पुन्हा लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्याला आपलं प्रोफाईल पूर्ण भरावं लागतं, म्हणजे या ठिकाणी तुमचं 100% प्रोफाईल पूर्ण भरलेलं पाहिजे, त्याच वेळेस तुम्ही प्लास्टिक मल्चिंगसाठी अर्ज करू शकता. तर चला मित्रांनो, आपण या ठिकाणी कोणकोणती माहिती भरायची आहे प्रोफाईलमध्ये ते पाहूया. प्रोफाईलमध्ये माहिती भरत असताना आपल्याला जसं आपलं आधारवरती नाव आहे त्यानुसार पहिलं नाव, वडिलाचं नाव, आडनाव या पद्धतीने माहिती भरायची. त्यानंतर तुमच्या शेतीचा गट नंबर आणि तुमच्या सात बाऱ्यावरील खाते क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तसंच तुम्ही रब्बी हंगामामध्ये शेतात कोणती पिके घेतात, त्यानंतर तुम्ही खरीप हंगामामध्ये कोणती पिकं घेतात याबद्दल थोडक्यात या ठिकाणी माहिती टाकायची आहे. ही सर्व माहिती टाकल्यानंतर तुमचं या ठिकाणी संपूर्ण प्रोफाईल हे 100% पूर्ण भरलं जातं. मित्रांनो, प्रोफाईल पूर्ण भरल्यानंतरच आपण आता प्लास्टिक मल्चिंगसाठी अर्ज करू शकणार आहे. तर चला मित्रांनो, आता प्लास्टिक मल्चिंगसाठी अर्ज कसा करायचा ते पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी आपण आता लॉग इन झालेलो आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा फलोत्पादन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता फलोत्पादन या ठिकाणी बाबी निवडावरती आपण टिक करतोय. बाबी निवडावर टिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं गाव, त्यानंतर इतर घटक तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे घटनाच्या प्रकारमध्ये. त्यानंतर बाबमध्ये हरितगृह, शेडनेट, त्यानंतर उपघटकमध्ये प्लास्टिक मल्चिंग. या ठिकाणी तुम्ही तुमचं क्षेत्र टाकायचं आहे या ठिकाणी तुम्हाला की किती क्षेत्रावर तुम्ही प्लास्टिक मल्चिंग वापरणार आहात. तुम्ही या ठिकाणी इथं क्षेत्र टाकत आहे, जेही आपलं क्षेत्र असेल ते आपण या ठिकाणी टाकावं. या ठिकाणी तुम्हाला हेक्टरमध्ये टाकायचं आहे. हेक्टरमध्ये जर नसेल तर तुम्ही गुंठेवारीमध्ये टाकू शकता. 64 आर्मी या ठिकाणी दाखवतोय. या ठिकाणी आपले आता ही योजना आपण या ठिकाणी ॲड केलेली आहे प्लास्टिक मल्चिंगसाठी. यानंतर तुम्हाला या ठिकाणी येस करायचं आहे. ठीक आहे. यानंतर आपल्याला जर आणखी त्यासोबत दुसऱ्या काही योजनेसाठी जरी तुम्ही अर्ज करायचा असेल तर दुसऱ्याही तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. तर सध्या आपल्याला फक्त प्लास्टिक मल्चिंग घ्यायची आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी फक्त प्लास्टिक मल्चिंगच निवडतोय. ठीक आहे. यानंतर आपल्याला पुन्हा वैयक्तिक तपशीलवरती यायचं आहे. नाही, यानंतर आपल्याला इथं मी अर्ज केलेल्या बाबी जो पर्याय दिसतो यावरती यायचं आहे. या ठिकाणी आपण जो अर्ज केलेला असतो तो आपल्याला या ठिकाणी दिसतो. या ठिकाणी आपल्याला नंतर अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला अर्ज दिसणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला अर्ज आपल्याला दिसतो. या ठिकाणी प्राधान्य क्रमांक 1 द्या, इथं टिक करा आणि अर्ज आपला सादर करा. ठीक आहे. या ठिकाणी आता आपला अर्ज सादर करण्याची आपण प्रक्रिया करत आहे. यानंतर तुम्हाला 23 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. मेकअप पेमेंटवरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही नेट बँकिंग, क्रेडिट ना कशानेही ऑनलाईन पेमेंट करू शकता. आपण क्रेडिट डेबिट कार्डचा पर्याय या ठिकाणी घेतो आहोत.
या ठिकाणी पेमेंट प्रक्रिया आपण करत आहोत. पेमेंट प्रक्रिया करण्यासाठी तुम्ही बघू शकता आपल्याला खूप सारे इथं पर्याय मिळतात. फोनपे आजकाल आपण सर्वच वापरतो, त्यामुळे मी इथं UPIचा ऑप्शन घेतो. या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली कोड स्कॅन करून देखील पेमेंट करू शकता किंवा जर तुम्हाला तुमचा UPI ID जर माहीत असेल तर डायरेक्टली तुम्ही या ठिकाणी तुमचा UPI ID टाकून सुद्धा पेमेंट प्रक्रिया करू शकता. या ठिकाणी आपला पेमेंट प्रक्रिया पूर्ण झाली आहे. या ठिकाणी आपण प्रिंट सुद्धा काढू शकतो आपल्या पेमेंट स्लिपची. यानंतर आपल्याला आपण जो काय अर्ज केलेला आहे, मी अर्ज केलेल्या बाबीमध्ये तुम्ही आपल्या अर्जाची प्रत देखील घेऊ शकता. हे बघा, अर्जाची पोस्ट देखील या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो, राष्ट्रीय एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान अंतर्गत शेतकऱ्यांना शेतासाठी Plastic Mulching उपलब्ध करून दिलं जातं आणि ज्याला 50% अनुदान असतं. याबाबतची आज आपण रजिस्ट्रेशन प्रक्रिया, अर्ज प्रक्रिया ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केला होता. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला माहितीच असेल की आपण शासनाच्या वेगवेगळ्या योजना व उपयुक्त अशी माहिती घेऊन नेहमी या चॅनलवरती येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सहकार्य करायला विसरू नका, म्हणजे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.